जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्रामध्ये नेत्यांचं सध्या चाललंय तरी काय असा प्रश्न आता पडत आहे. कारण की शेतकऱ्यांची कर्जमाफी, निवडणुकीत दिलेली आश्वासने पूर्ण करण्यासाठी काय करता येईल का हे पाहायचं सोडून आता राजकारणामध्ये वेगळ्याच गोष्टी जास्त रंगताना पाहायला दिसत आहे. त्या गोष्टी म्हणजे नुकतेच धनंजय मुंडे यांच्यावरती करुणा शर्मा यांनी काही आरोप केले होते. तसेच जयकुमार गोरे यांच्यावरती देखील एका महिलाने आरोप केले होते. त्यातच असेच आरोप एकनाथ खडसे यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यावरती केलेले होते. आता त्याच केलेल्या आरोपामुळे या दोघांमधील वाद हा उफाळून आला असून आता हा वाद एकनाथ खडसे यांना कोर्टापर्यंत खेचणार आहे. पण तो कसा? चला तर पाहूया माजी मंत्री एकनाथ खडसे आणि भाजपचे नेते मंत्री गिरीश महाजन यांच्यामध्ये नक्की काय वाद झालेला आहे. असा कोणता वाद आहे ज्यामुळे मंत्री गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसे यांच्यावरती आबरू नुकसानीची नोटीस पाठवलेली आहे. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. चला तर मंडळी, या विषयावर आपण मुद्देसूद बोलूयात. आता मुद्दा क्रमांक एक, एकनाथ खडसेंनी गिरीश महाजन यांच्यावर नेमका कोणता आरोप केलेला आहे तो पाहूयात. एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजन आणि एक महिला I A S अधिकारी यांच्यात संबंध आहेत याची कल्पना केंद्रीय मंत्री अमित शहा यांना देखील आहे. एका पत्रकाराच्या हवाल्याने त्यांनी हा दावा केलेला आहे. विशेष म्हणजे अमित शहा आणि माझी कधीही भेट झालीच तर मी महाजन यांच्यावरील या आरोपाबाबत विचारणार आहे असंही त्यांनी सांगितलंय. खडसे यांच्या आरोपानंतर आता राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. आता मुद्दा क्रमांक दोन, गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसेंना काय उत्तर दिलं होतं? गिरीश महाजन यांनी यावेळी एकनाथ खडसेंना खडे बोल सुनावले होते. खोटं बोलताना लाज वाटत नाही. माझं अजूनही त्यांना आव्हान आहे की त्यांनी एक पुरावा दाखवावा. माझा आता त्यांना अंत पाहू नये. मी एक गोष्टीचा खुलासा केला तर तोंड काळं करूनच बाहेर पडावं लागेल. घरातीलच गोष्ट आहे, पण मी ती बोलणार नाही, अशा थेट इशाराही महाजन यांनी खडसे यांना दिलाय. मला बोलायला लावू नका. खडसे यांनी एक भोंदू पत्रकाराला सांगून हा विषय उचलायला लावलेला आहे. त्यातच हे सगळं समोर आलेलं आहे असं त्यांनी म्हटलंय. आता पाहूया मुद्दा क्रमांक तीन, गिरीश महाजन यांनी एकनाथ खडसेंना आबरू नुकसानीची नोटीस पाठवली आहे का? तर माजी मंत्री एकनाथ खडसे आणि मंत्री गिरीश महाजन यांच्यातील राजकीय शत्रुत्व सर्वांनाच माहित आहे. हे दोघे एकमेकावर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीत. परंतु काही दिवसापूर्वी एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजन यांच्या चरित्रावर प्रश्नचिन्ह निर्माण होतील असा गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. त्यामुळे गिरीश महाजन यांनी कठोर पावले उचलून थेट आमदार एकनाथ खडसे आणि पत्रकार अनिल थत्ते यांना आबरू नुकसानीची नोटीस पाठवलेली आहे. यावरती गिरीश महाजन यांनी सांगितले की कोणीही यावं, आपल्यावर काही आरोप करावेत हे आपण आता सहन करणार नाही. यामुळे समाजातील आपली प्रतिमा मलिन होते. त्यामुळे आता आपण मुंबईतील वकिलांमार्फत एकनाथ खडसे आणि पत्रकार अनिल थत्ते यांना आबरू नुकसानीची नोटीस पाठवलेली आहे.
तसेच अशा लोकांनी विरोधात आता मी कोर्टातच लढणार असल्याची भूमिकाही त्यांनी स्पष्ट केलेली आहे. आता एकंदरीतच असे प्रकरण आपण राजकारणात पाहत असतोच आणि हे राजकारणी नेते महागाई विरोधात शेतकऱ्यांची कर्जमाफी या गोष्टीवर जास्त भर देण्यापेक्षा हे एकमेकांच्या खाजगी आयुष्यावर जास्त बोलताना दिसत आहे. यामधून यांना काय साध्य करायचं असतं असं देखील प्रश्न पडतो. शेवटी हे राजकारण आहे, परंतु आपल्या खाजगी आयुष्यावर राजकारण्यांनी चर्चा करण्यापेक्षा जनतेसाठी काय करता येईल यावरती जर चर्चा केल्या तर ते फायद्याचं ठरेल. स्वतःच्या आणि दुसऱ्याच्याच खाजगी आयुष्याच्या चर्चा करून यामध्ये जनतेचा काही फायदा होत नाही. तर मंडळी, अशा नेत्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.